दर्शक हो नमस्कार, मी श्रेयस सोनक. डॉक्टर्स टॉकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Doctor's Talk या पॉडकास्टमध्ये आम्ही वेगवेगळ्या तज्ज्ञ डॉक्टर्सच्या मुलाखती घेत असतो. यामागचा उद्देश असा की खूप सारे आजार असे आहेत ज्यांच्याबद्दल आपल्याला माहीत नसतं, तर या सगळ्या आजारांबाबतीत माहिती मिळण्यासाठी किंवा योग्य मार्गदर्शन मिळवण्यासाठी आपण हे पॉडकास्ट सुरू केलं. तर आज आपल्यासोबत आहेत इचलकरंजीमधील दीप सर्जिकल सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या नेत्ररोगतज्ञ doctor Pooja Kulkarni madam.
Hello.
Hello ma'am. डोळ्यांचे डोळ्यांचा cancer, डोळ्यांची प्लॅस्टिक सर्जरी, अश्रुग्रंथी आणि अश्रुपिंडांचे आजार यावरील उपचारांमध्ये त्यांची स्पेशालिटी आहे. इचलकरंजी येथील त्यांचं मेन हॉस्पिटल आहे आणि कोल्हापूर सांगलीमध्ये त्यांची व्हिजिट असते. तर आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. Hello ma'am.
Hello.
माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे, सध्या लोकांमध्ये म्हणजे तुमचे तुमच्याकडे जे काही पेशंट्स येतात त्यांच्यामध्ये मोस्टली डोळ्यांचे असे कोणते आजार आहेत जे जास्त आढळून येतात?
ओके. सो सगळ्यात पहिल्यांदा काय आहे की प्रत्येक माणूस डोळ्यांच्या डॉक्टरांना आयुष्यात एकदा तरी व्हिजिट करत असतो, हे सगळ्यांनाच माहिती आहे आपल्याला. आणि त्याची कारणं वेगवेगळी असतात, कारण काही लोकांना नंबर चेक करायचा असतो किंवा नॉर्मल वाचायला प्रॉब्लेम येतो, दिसायला प्रॉब्लेम येतो. पण तुम्ही जो स्पेसिफिक विचारला की आत्ता कुठले वाढलेत, तर माग मागच्या एक चार वर्षांमध्ये म्हणजे कोविडच्या काळानंतर सगळ्यात जास्ती वाढलेले जे आजार आहेत ते आहेत डोळ्यांच्या नंबर संबंधीचे. म्हणजे कारण काय झालेलं आहे की most of the work online आहे. ऑनलाईन म्हणजे काय की स्क्रीनचा वापर वापरला आहे.
स्क्रीन.
स्क्रीनच्या वाढत्या वापरामुळे हा सगळ्यात मेन जो इश्यू झाला तो असा आहे की डोळ्यांचा कोरडेपणा, म्हणजे ड्राय आईज जे आम्ही म्हणतो ते ड्राय आईज, आणि त्याच्याशिवाय कम्प्युटरमुळे किंवा कुठल्याही प्रकारच्या एल ई डी स्क्रीन्समुळे येणारा डोळ्यांवरचा ताण हा वाढल्यामुळे डोळ्यांचे नंबर्स वाढलेत. नंबर म्हणजे ज्याला आपण मायोपिया म्हणतो, म्हणजे निकट दृष्टीदोष मराठीमध्ये, की ज्यावेळेला माणसांना लांबचं दिसणं, लांब फोकस करणं हे अवघड जातं, कारण आपण जवळचाच बघायचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे काय होतं की आपल्या लांबची बघण्याची आपली कपॅसिटी संपून गेल्यासारखी झाली आहे. ओके, हा एक प्रॉब्लेम आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये डोळ्यांचा कोरडेपणा आणि स्क्रीन यूजमुळे वाढलेला नंबर हा सेम लहान मुलांमध्ये पण दिसतो. पण ह्याच्याबरोबरच एक खूप वाढलेली गोष्ट सध्या ती म्हणजे डायबेटिक रेटिनोपॅथी. आता डायबेटिक रेटिनोपॅथी म्हणजे काय की ज्या वेळेला एखाद्या माणसाला डायबिटीस असतो, आता इंडिया ही सध्या डायबेटिक कॅपिटल म्हणून कन्सिडर केल्या जाते, कारण आपल्याकडे डेटानुसार, आपल्या स्टॅटिस्टिक्सनुसार सगळ्यात जास्ती डायबेटिक पेशंट्स हे सध्या भारतामध्ये आहेत.
ओके.
आणि जो पेशंट डायबेटिक होतो, एकदा का डायबेटिक झाला की त्या निदान एक वर्ष दोन वर्षांमध्ये किंवा कधी कधी पाच वर्षांनी, ज्यावेळेला वेगवेगळ्या प्रकारचे डायबेटीस असतात त्याच्या प्रकारे डोळ्यांना अफेक्शन कसं होतं हे बदलू शकतं.
हम्म, हम्म. हम्म.
पण निदान एक पाच वर्षांमध्ये या प्रत्येक माणसाला डायबेटिक रेटिनोपॅथी म्हणजे डायबिटीसमुळे झालेला डोळ्यांचा पडद्याचा आजार हा निर्माण होऊ शकतो.
हम्म, हम्म.
याच्यामुळे हा सध्या खूप कॉमन प्रॉब्लेम आहे डोळ्यांचा. म्हणजे ह्याच्यामध्ये काय होतं की थोडक्यात डोळ्यांच्या रक्तवाहिन्या फुटून पडद्यामध्ये रक्तस्राव होतो आणि डोळ्यांची दृष्टी कमी होऊ शकते. ओके, ह्याला ट्रीटमेंट करणं, लवकर ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे, कारण एकदा जर वेळ हातातून गेली तर डोळ्यांच्या पडद्याला डॅमेज सिव्हिअर होऊ शकतो.
हम्म.
सो त्याच्यामुळे हा एक प्रॉब्लेम आहे सध्या, हा खूप कॉमनली दिसतो आपल्याकडे.
ओके.
दुसरा प्रॉब्लेम दिसतो तो म्हणजे अजूनसुद्धा जे आपले गावं आहेत, म्हणजे जो सबर्बन एरिया म्हणतो आपण, म्हणजे जो शहरांना लागून आहे पण त्या मानाने तिथे डेव्हलपमेंट नाही आहे, तिथे अजूनसुद्धा कॅट्रॅक्ट म्हणजे मोतीबिंदूचं प्रमाण खूप जास्ती आहे.
हम्म. हम्म. बरोबर. ओके.
म्हणजे हा असा प्रकार आहे, असा प्रकारचा आजार आहे की जो आपण अगदी इझिली अवॉइड करू शकतो. म्हणजे त्याच्यामुळे अंधत्व येणं हे खूप वाईट गोष्ट आहे की आपल्याकडे एवढे डॉक्टर आहेत, सर्जन्स आहेत, पण काही लोकांना मोतीबिंदूमुळे सुद्धा ते अंधत्व आहे, म्हणजे त्यांना लिटरली एका हाताच्या पलीकडचं दिसत नाही.
हो. हम्म. हम्म. हो.
सो हा हा कायम असलेला आजार आहे. म्हणजे मोतीबिंदू ही कॉमन गोष्ट आहे आणि ही कायमच भारताच्या इतिहासामध्ये काय किंवा जगामध्ये सगळ्यांनाच होते, पण फक्त सुविधा न पोचल्यामुळे गावातल्या काही लोकांना अजून पण ह्याच्यापासून वंचित राहावं लागतं, त्यामुळे मोतीबिंदू.
हम्म.
आणि तिसरं एक जी गोष्ट आहे ती म्हणजे की ग्लॉकोमा ज्याला म्हणतात, काचबिंदू. आता रिसेंटलीच आम्ही ह्याच्यावर एक पंधरवडा झाला डोळ्यांचा की काचबिंदू म्हणजे डोळ्यातलं प्रेशर वाढणं. तर ह्या तीन कॉमन गोष्टी आहेत ज्या नेहमी हे होतात की जे एक डोळ्यांचा नंबर वाढणे, डोळ्यांचा एक काचबिंदू असणं किंवा डायबिटीसमुळे डोळ्यांवर परिणाम होणं आणि डोळ्यांचा कॅट्रॅक्ट, हे चार प्रॉब्लेम्स कॉमन आहेत ज्याच्यासाठी लोक आमच्याकडे येतात युजली व्हिजिटसाठी.
ओके. हम्म. हम्म. ओके.
पण ह्याच्याबरोबरच मला अजून एक ॲड करावं असं वाटेल, ते म्हणजे डोळ्यांचे काही प्रकारचे कॅन्सर्स आहेत की ते रिसेंट काळामध्ये काही वेळेला म्हणजे I V एफमुळे कधी बाळं जन्मा जन्माला येतात किंवा काही प्रकारच्या वेगळ्या प्रकारच्या रेडिएशन्समुळे काही प्रकारचे डोळ्याचे cancer जे इतके वर्ष दिसत नव्हते ते सुद्धा आता वाढण्याचं प्रमाण थोडंसं वाढलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सो हे सगळे आपण कॉमनली बघतो या गोष्टी सगळ्या आमच्या ह्याच्यात.
ओके. हम्म. अ, तुम्ही आता जसं म्हणालात की स्क्रीनमध्ये लोकांचं काम स्क्रीनवरती वाढलंय, तर अ, माझा पुढचा प्रश्न त्यावरच होता की सतत मोबाईल आणि कॉम्प्युटर वापरल्यामुळे डोळ्यांवरती काय परिणाम होतो?
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर आहे. येस. हम्म. हम्म, हम्म. परिणाम होतो. येस, हा खूप चांगला प्रश्न आहे ॲक्च्युली. सो स्क्रीन म्हणजे काय आहे तर थोडक्यात हा स्वयंचलित, आपण म्हणतो की स्वयंप्रकाशित हा पडदा असतो.
बरोबर.
म्हणजे त्याच्यात स्वतःचा एक लाईट आहे जो ज्या लाईटमुळे ऑफकोर्स आपल्या डोळ्यांना त्रास होतो.
हम्म.
आणि आपले डोळे जितके छोटे दिसतात त्याच्यामध्ये आतमध्ये तेवढेच कॉम्प्लेक्स रचना आणि तेवढेच ते कॉम्प्लिकेटेड बनलेले असतात.
हम्म.
आणि त्याच्यामुळे काय होतं की प्रत्येक डोळ्यांच्या प्रत्येक लेअरमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे इफेक्ट होऊ शकतात स्क्रीनचे.
हम्म.
सो मेनली काय होतं की स्क्रीनमुळे आपला जो कॉर्निया म्हणजे डोळ्याचं पुढचं जे काचेचं पटल आम्ही म्हणतो, दृष्टीपटल, त्याच्यावर इफेक्ट होऊन डोळ्यांचा कोरडेपणा वाढणं आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एक प्रकारचा आपण जे एकाच स्टेजमध्ये राहून डोळ्यांकडे आपण कम्प्युटरकडे किंवा स्क्रीनकडे बघतो, इव्हन मोबाईलकडे, त्याच्यामुळे डोळ्यांवर ताण येणं हा एक परिणाम होतो.
हम्म. हम्म.
आणि दुसरं म्हणजे डोळ्यांचा जो रेटिना म्हणजे पडदा, जो सगळ्यात नाजूक भाग आहे आणि जिथून दृष्टी येते, म्हणजे जिथून आपल्याला दिसतं, जी नजर निर्माण होते आपली ती, तिथे सुद्धा त्याच्यावर परिणाम होऊ शकतो स्क्रीन्सचा.
हम्म.
आता त्याच्यामध्ये वेगवेगळे रिसर्च सध्या चालू आहेत की मेन जो परिणाम आहे तो कंटिन्युअस यूजमुळे, म्हणजे कंटिन्युअस तुम्ही डोळ्यांचा आपण वापर करतोय आणि कंटिन्युअस फोकस एकाच ठिकाणी ठेवतोय आणि त्याच्यामुळे जो वापर होतो, त्याच्यामुळे जो स्क्रीनमुळे परिणाम होतो तो परिणाम सगळ्यात वाईट आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे स्ट्रेन येणं डोळ्यांवर, एक प्रकारचं ताण येणं, थकल्यासारखं वाटणं डोळे, किंवा डोळे अगदी बंद करून ठेवावेसे वाटणं, पाणी येणं डोळ्यातून किंवा लालसर होणं, कधी कधी ब्लरिंग होणं, म्हणजे आपण जेव्हा वाचता वाचता एकदम ब्लर होणं, अंधुक दिसणं, हे सगळे जे प्रकार आहेत.
ओके. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आणि ह्याच्याच बरोबर मान दुखणं आणि पाठ दुखणं, जे लोक I T इंडस्ट्रीजमध्ये काम करतात सॉफ्टवेअरशी रिलेटेड, की ज्यांचं काम आठ ते दहा तासांचं आहे, त्या लोकांना प्रत्येक वेळेला मानदुखी आणि पाठदुखीचा त्रास असतो.
बरोबर. बरोबर.
आणि हा एक एक प्रकारचा आजारच आता आहे, म्हणजे ह्याला कम्प्युटर व्हिजन सिंड्रोम म्हणतात, की हा स्क्रीनमुळे निर्माण झालेला एक आजार आहे, की हा प्रॉब्लेम्स हे कॉमन आहेत स्क्रीनमुळे जे होणार आहेत ते.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि अजून एक त्रास आहे तो म्हणजे झोपेचा त्रास आहे, की जे लोक स्क्रीन झोपण्याच्या आधी यूज करतात, म्हणजे त्याच्याबद्दल आपण डिटेल्समध्ये हे करूयाच, पण जे लोक झोपायच्या आधी स्क्रीनचा वापर जास्ती करतात किंवा जी लहान मुलं स्क्रीनमुळे त्यांचं कॉन्सन्ट्रेशनमुळे प्रॉब्लेम येतो, असे बरेच प्रॉब्लेम्स आहेत की जे स्क्रीनमुळे होऊ शकतात.
हम्म. बरोबर. अ, लहान मुलांवरती मी येणारच होतो, पण अ, त्याआधी मधुमेह हा जो त्रास आहे, तर मधुमेहामुळे होणाऱ्या डोळ्यांच्या समस्या कोणत्या आहेत?
ओके. ओके, सो मी जसं स्टार्टिंगला सांगितलं की भारत हे सध्या डायबेटिक कॅपिटल झालं आहे, आपल्याकडे सगळ्यात जास्ती डायबेटिक लोक आहेत.
बरोबर. हम्म.
सो मधुमेहामुळे कसं आहे की हा प्रत्येक आपल्या प्रत्येक ऑर्गनला अफेक्ट करतो, म्हणजे जसं डोळ्यांना अफेक्ट करतो तसंच आपल्या किडनीजवर खूप परिणाम होतो, त्याच्याचप्रमाणे आपल्या बाकीच्या सगळ्याच छोट्या छोट्या ज्या रक्तवाहिन्या आहेत याच्यावर परिणाम होत असतात.
हम्म.
आणि पूर्ण बॉडीमधल्या शरीरातल्या सगळ्यात छोट्या रक्तवाहिन्या या डोळ्यांमध्ये आणि डोळ्याच्या पडद्यात असतात.
हम्म.
सो डोळ्याच्या पडद्यामध्ये ज्या वेळेला आपली शुगर वाढते, म्हणजे रक्तामधल्या साखरेचं प्रमाण वाढतं आणि ते काही काळ वाढलेलं राहतं, त्यावेळेला त्या रक्तवाहिन्या फुटून त्याच्यामध्ये रक्तस्राव होऊ शकतो आपल्या डोळ्याच्या पडद्यामध्ये.
हम्म. हम्म. ओके.
आता डोळ्याचा पडदा हा इतर वेळेला रक्तस्राव नसताना वेगळा दिसतो आणि रक्तस्राव झाल्यानंतर जी क्लॅरिटी आहे विजनमध्ये, की एक प्रकारचं जी शार्पनेस यायला पाहिजे तो कमी होतो.
हम्म.
काही वेळेला तेवढं पेशंट्सला माहिती नसतं, काही बरेच पेशंट आमच्याकडे येतात आणि ज्यावेळेला आम्ही ड्रॉप्स घालून चेक करतो त्यांना डोळ्याची बाहुली मोठी करून, तेव्हा कळतं की त्यांना डायबिटीस आहे.
हम्म. हम्म.
सो हे प्रॉब्लेम्स म्हणजे काय आहेत की डोळ्यांना अगदी डोळ्याच्या प्रत्येक ह्याच्यावर, म्हणजे कॅट्रॅक्ट म्हणजे मोतीबिंदूचं जी डेव्हलपमेंट आहे ती फास्ट होणं, त्याचप्रमाणे डोळ्यांच्या पडद्यावर इफेक्ट होणं, काही प्रमाणामध्ये काचबिंदूचा पण इफेक्ट होणं, आणि याच्याशिवाय डोळ्यांमध्ये ओव्हरऑल ड्रायनेस वाढणं आणि बाकीच्या डोळ्यांच्या छोट्या मोठ्या समस्या आहेत, इन्फेक्शन्स होणं, हे सगळे प्रॉब्लेम्स डायबेटिक लोकांमध्ये जास्ती दिसतात.
ओके. हम्म.
पण ह्याच्यासाठी मेन एक गोष्ट आहे, म्हणजे मला इथे आवर्जून सांगावी लागेल की प्रत्येक डायबेटिक पेशंटनी जसं पावलांची काळजी त्यांना घेत घ्यायला सांगितलं जातं की वर्षातून एकदा तरी पावलांचं चेकअप करा.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
त्याचप्रमाणे त्यांनी डोळ्यांचं चेकअप करणं इयरली वन्स हे खूप गरजेचं आहे, कारण त्यांचा नंबर त्यांच्या शुगर लेवल्सप्रमाणे चेंज होत राहतो.
ओके.
सो त्यांची डोळ्याची जी डोळ्याचा नंबर आहे हा जशी जशी रक्तातली साखर वाढेल किंवा वा ज्यावेळेला एकदम वाढेल त्यावेळेला एकदम डोळ्यांना ब्लर दिसणं हे होऊ शकतं. त्याचप्रमाणे पडद्यात एकदम रक्तस्राव होऊन एकदमच दिसायला बंद होणं असं होऊ शकतं. त्यामुळे त्यांनी कंपल्सरी इयरली वन्स चेकअप करणं फार गरजेचं आहे डोळ्यांचं.
हम्म, हम्म. ओके. म्हणजे डायबिटीज पेशंट्स जे आहेत त्यांना अ, डोळ्यांची काळजी कशी घ्यावी या बाबतीत तुम्ही सांगितलं.
येस, करेक्ट.
अ, पुढचा प्रश्न असा आहे की वाढत्या वयासोबत सुद्धा डोळ्यांच्या समस्या वाढतात, जसं एज आपलं वाढत जातं, तर ते का आणि ते न होण्यासाठी काय करावं?
बरोबर आहे. येस, बरोबर. ओके. सो ॲक्च्युली एजिंगचा इफेक्ट आहे हा प्रत्येक आपल्या शरीरातल्या प्रत्येक ऑर्गनवर होऊ शकतो आणि त्याच्यामध्ये डोळ्यांमध्ये जो सगळ्यात कॉमन इफेक्ट होतो म्हणजे साधारण एक चाळीशी नंतर सगळ्यांना माहिती आहे की चाळीसीचा चष्मा म्हणतो आम्ही, की जवळचा वाचण्यासाठी लोकांना चष्मा लागतो का, तर आपल्या डोळ्यांची फोकस करण्याची कपॅसिटी कमी होते.
हम्म. हम्म. हम्म.
ही एकदम साधी गोष्ट आहे, ही चष्म्यानी नॉर्मल होऊ शकते.
हम्म. बरोबर.
दुसरी जी गोष्ट होते ती म्हणजे जी आपली लेन्स आहे, म्हणजे जी डोळ्यातली लेन्स आहे जिथून चांगली विजन निर्माण होते, आपल्याला जिथून दिसतं चांगलं, ती डोळ्यातली लेन्स जी आहे ती एक प्रकारे धुसर होते, म्हणजे त्याला आपण क्लाउडिंग म्हणतो.
हम्म.
आणि ते धुसर होणं म्हणजे मोतीबिंदू होणं. मग मोतीबिंदू म्हणजे काय की मोतीबिंदू हा आता आम्हाला खूप जण विचारतात किंवा काही वेळेला असं प्रमोट पण केलं जातं की औषधांनी मोतीबिंदू काढून देतील किंवा औषधांनी हे कमी होईल.
हम्म.
तर मला इथे हे पण एक आवर्जून सांगायचं आहे की वयानुसार जो मोतीबिंदू तयार होतो डोळ्यामध्ये तो कुठल्याही औषधांनी काढता येत नाही, तर त्याला ऑपरेशन करूनच काढावं लागतं आणि कृत्रिम लेन्स बसवल्या जाते. याची टेक्नॉलॉजी आता खूप ॲडव्हान्स झाली आहे आणि ह्याचा सगळ्यांनीच म्हणजे ऑलमोस्ट सगळ्यांना ह्याच्याबद्दल माहिती आहे, पण ह्याचा सगळ्यांनीच वापर करून घेतला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
हा एक वयानुसारचा हा प्रॉब्लेम आहे.
हम्म.
दुसरी गोष्ट तुम्ही जे विचारलात की अजून का वाढतात प्रॉब्लेम्स वयानुसार, सो ह्याचं कारण मेन आहे की झीज होणं जी एक आहे एक प्रकारची, तशीच डोळ्यांमध्ये पण झीज होते.
बरं.
मग त्याप्रमाणेच पडद्याची झीज होते.
हम्म.
जे मी सांगितलं की पडद्याला डायबिटीसमुळे जो परिणाम होतो, त्याचप्रमाणे पडद्यामध्ये एक प्रकारचं मॅक्युलर डिजनरेशन म्हणतो आम्ही त्याला, म्हणजे हा पडद्याचा एक थोडासा कॉम्प्लेक्स आजार आहे की ज्याच्यामध्ये डोळ्याचा पडदा पडदा काही वेळेला कोरडा होतो किंवा काही वेळेला वेगळ्या प्रकारे त्याच्यामध्ये सूज निर्माण होते.
हम्म. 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 हम्म.
याला हा आपल्यापेक्षा जे म्हणजे व्हाईट पॉप्युलेशन कॉकेशियन लोकांमध्ये जास्ती आहे, पण आता सध्या आपल्याकडे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज म्हणजे जे खाण्यातले प्रकार एक प्रकारचे व्यवस्थित न्यूट्रिशन न गेल्यामुळे हे आजार आपल्याकडेही आता वाढले, ज्याला मॅक्युलर डिजनरेशन म्हणतात, जो एजनुसारच होतो.
हम्म. हम्म. हम्म.
साधारण साठी नंतर ह्या ह्याची रिस्क वाढत जाते आपल्या ह्याच्यामध्ये पॉप्युलेशनमध्ये.
हम्म. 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 हम्म.
अजून जो एजमुळे होतो तो म्हणजे ग्लॉकोमा, जे मी सुरुवातीला सांगितलं काचबिंदू. कारण जसं जसं वय वाढतं आपलं तसं तसं जसं आपलं ब्लड प्रेशर वाढतं, ज्याला आम्ही आपण हायपर टेन्शन म्हणतो, त्याचप्रमाणे डोळ्यातलं पण प्रेशर वाढण्याची शक्यता असते.
हम्म.
त्याच्यामुळे डोळ्यातलं प्रेशर वाढणं वयानुसार ही एक पॉसिबिलिटी असते आणि त्याच्यामुळे काचबिंदूवर पण, कारण काचबिंदू हा असा आजार आहे की हा लोकांना वयानुसार लक्षात येत नाही.
हम्म.
त्यामुळे चाळीशी नंतर प्रत्येकाने आपलं डोळ्यांचं पण प्रेशर चेक केलं पाहिजे, हे आम्ही नेहमी सल्ला देतो.
हम्म.
त्याच्यामुळे काचबिंदू ही अशी गोष्ट आहे की हे औषध घालून बऱ्याच वेळेला जर तुम्ही स्टार्टिंगला तुम्हाला समजली तर आपण कमी करू शकतो, लवकरात लवकर त्याच्यावर उपचार करता येतात.
ओके.
ओके, सो हे लवकर म्हणजे ह्याच्या ज्याच्या ज्या गोष्टींवर तुम्ही नॉर्मल चेकअपनी उपचार करू शकता त्या गोष्टी तुम्हाला लवकरात लवकर सॉल्व्ह करता येतात.
हम्म, हम्म. हम्म. ओके.
दुसरी गोष्ट अजून एक होते की कुठल्याही प्रकारच्या गाठी जर तुमच्या डोळ्यांच्या आजूबाजूला किंवा चेहऱ्यावर असतील तर जसं वय वाढतं तसं त्याच्यामध्ये त्यावेळेला तर ती नॉर्मल गाठ असू शकते ज्यावेळेला तुमचं वय कमी आहे, पण जर ती गाठ तशीच राहिली काही वर्ष तर त्याचं रूपांतर cancer मध्ये होतं, जे आम्ही खूप कॉमनली बघतो की डोळ्यांमध्ये साधी रांजणवाडी येणं ही पण एक गोष्ट असते की जी काही काही वेळेला हा मला सारखी येते आणि मी ट्रीटमेंट करतोय जातीये परत त्याच ठिकाणी येते, आणि ती जर आपण ट्रीटमेंट नाही केली तर त्याचं रूपांतर सुद्धा cancer मध्ये होऊ शकतं.
हम्म. हम्म. ओके.
सो त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींची काळजी घेणं आपल्याला गरजेचं आहे, जसं वय वाढतं आपलं त्यानुसार.
ओके. ओके. अ, आता थोडा आपण आयुर्वेदिककडे वळूया.
ओके.
अ, डोळ्यांच्या आरोग्यासाठी असं असे कोणते खाद्यपदार्थ आहेत किंवा असं आपल्या रोजच्या आहारामध्ये असं काय असावं की त- डोळ्या डोळ्यांच्या आरोग्याची काळजी घेता येईल?
हम्म, हम्म, हम्म. ओके. ओके.
अ, म्हणजे ओव्हरऑल लाईफस्टाईलमध्ये काय बदल असावे आपले?
काय चेंजेस करू? येस. सो ॲक्च्युली आपल्याकडे मला इथे म्हणजे अगदी आवर्जून सांगायचं की आपलं महाराष्ट्रीयन डाएट खूप परिपूर्ण आहे ह्या बाबतीत.
हम्म.
सो डोळ्यांसाठी ओव्हरऑलच तुम्ही जे सगळं पौष्टिक सात्विक अन्न खाल ते चांगलं असतं, पण ह्याच्याबरोबर आवर्जून जे आम्ही नेहमी सांगतो ते म्हणजे कुठले कुठले विटॅमिन्स आणि काही मिनरल्स आहेत जे डोळ्यांसाठी गरजेचे असतात, specially vitamin A, vitamin E, vitamin C आणि काही काही वेळेला आम्ही झिंक आणि ह्या सगळ्या सप्लिमेंट नंतर देत असतो जे अँटीऑक्सिडंट्स म्हणतो आपण.
हम्म. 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 ओके.
पण ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी रिच फूड म्हणजे ऑरेंजेस म्हणतो आपण, जे संत्री, मोसंबी, त्याच्यानंतर वेगवेगळ्या रंगांच्या भाज्या किंवा पालेभाज्या जसं की पालक, आणि त्याचप्रमाणे व्हिटॅमिन एसाठी गाजर आणि बाकीच्या ज्या व्हिटॅमिन ए देणारी फळं आहेत आपली ती, आणि त्याच्याप्रमाणे जे बाकीचे छोटे छोट्या गोष्टी आहेत म्हणजे जसं जवस म्हणजे जवसाची चटणी खाणं की जे ओमेगा थ्रीसाठी चांगलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. ओके.
तर ह्या सगळ्या गोष्टींनी डोळ्यांनाच नाही म्हणजे शरीराला सगळ्याच ह्याला फरक पडतो, पण डोळ्यांसाठी स्पेशली अजून फरक पडू शकतो.
हम्म, हम्म. हम्म.
स्पेशली ज्यावेळेला आपण व्हिटॅमिन ए आणि ओमेगा थ्रीचं आपल्याकडे चांगलं आपण सेवन करू तर आपल्या डोळे कोरडे पडण्याची रिस्क जी असते ती सुद्धा कमी होते.
हम्म.
आणि लाईफस्टाईलविषयी मला सांगायचं आहे की प्रत्येकाने दोन ते तीन गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत की तुम्ही तुमच्या झोपण्याच्या आधी निदान एक अर्धा ते पाऊण तास तुमचा फोन स्क्रीन हा बाजूला ठेवला पाहिजे, कारण त्याच्यामुळे तुमची झोप इम्प्रूव्ह होण्यात हेल्प होईल. कारण तुमच्या डोळ्यांना जे कंटिन्युअस स्टिम्युलेशन असतं त्या लाईटचं, त्याच्यामुळे लोकांच्या झोपेवर आणि सगळ्याच गोष्टींवर आता परिणाम व्हायला लागलेले आहेत.
हम्म, हम्म. हम्म.
सो त्याच्यामुळे आपल्याला ते चेंज करणं इम्पॉर्टंट आहे.
हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट अजून एक अशी करायची आहे की तुम्ही ज्यावेळेला तुम्हाला एखादा चष्मा दिला जातो किंवा तुम्हाला एखादा नंबर प्रिस्क्राईब केला जातो डॉक्टरांकडून, त्यावेळेला तो किती वेळेला कसा वापरायला सांगितला त्याचा वापर व्यवस्थित करा आणि ज्या वेळेला सांगितला त्यावेळेला एखाद्या वर्षभरांनी चेकअप करणं आणि एक साधारण सहा महिन्यांनी लहान मुलांचे नंबर चेक करणं हे इम्पॉर्टंट आहे.
हम्म.
म्हणजे ह्या थोड्याशा लाईफस्टाईलशी रिलेटेड गोष्टी आहेत. जे लोक स्क्रीन जास्त यूज करतात त्यांना आम्ही एक नेहमी रूल सांगतो ट्वेंटी ट्वेंटी ट्वेंटीचा, म्हणजे तुम्ही प्रत्येक वीस मिनिटांनी, अगदी वीस मिनिटं शक्य नसेल तर निदान अर्ध्या तासांनी स्क्रीनपासून ब्रेक घ्या आणि निदान वीस सेकंद वीस फुटावर तुम्हाला लांबवर कुठेतरी बघायचं आहे.
हम्म, हम्म.
मग ती खिडकी असेल किंवा एखादं ऑब्जेक्ट असेल, एखादं चार्ट असेल तुमच्या ऑफिसमधला किंवा घरातली एखादी भिंत असेल की जिथे काहीतरी पोस्टर लावलं आहे, कारण तुम्हाला तुमचा फोकस चेंज करणं गरजेचं आहे. सो ही लाईफस्टाईलची गोष्ट आहे जी कुठल्या औषधाने किंवा ड्रॉपनी बरी करता येत नाही, तर तुम्ही फक्त तुमचं लाईफस्टाईल चेंज करून ही चेंज करू शकता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सो असं हा वीस वीस वीसचा रूल ड्राय आईज न म्हणजे ड्राय डोळे न होण्यासाठी आणि त्याशिवाय कम्प्युटरपासूनचा जो स्ट्रेन आहे तो कमी करण्यासाठी आपण वापरू शकतो.
हम्म. हम्म. लहान मुलांमध्ये ही एक्सरसाइज करू शकतात पालक.
येस, खूप येस ही खूप इम्पॉर्टंट आहे.
हम्म. पुढचा प्रश्न असा आहे की लहान मुलांमध्ये चष्म्याचे प्रमाण वाढत चाललंय, तर overall जे मगाशी पण तुम्ही म्हणालात, तर लहान मुलांनी किंवा त्यांच्या पालकांनी कशी काळजी घ्यावी, किंवा अगदीच जर त्यांना चष्मा लागला तर त्याचं मेन कारण काय, किंवा त्यांनी काय करावं तो चष्मा लवकर निघून जाण्यासाठी?
ओके, yes, okay ओके सो ॲक्च्युली मला इथे म्हणजे हा खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे आणि हा सगळ्यांच्याच सध्या हा खूप ज्वलंत प्रश्न आहे सगळ्यांसाठीच.
हो. हम्म.
अगेन मी परत एकदा सांगेन की ह्याचं मेन कारण चार वर्षांपूर्वी ज्यावेळेला कोविडच्या काळामध्ये ऑनलाईन क्लासेस चालू झाले तेव्हापासून आहे.
हम्म.
आणि एक प्रकारे आपल्याकडे जे सगळंच डिजिटलायझेशन झालं आता, म्हणजे ह्याच्यामध्ये दोष सिस्टमचा किंवा मुलांचा किंवा पालकांचा कोणाचाच नाही आहे ॲक्च्युली, पण आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं मुलांना स्क्रीनपासून लहान वयात तरी लांब ठेवणं, म्हणजे निदान ज्यावेळेला डोळ्यांची डेव्हलपमेंट होते at least up to the age of four years, आम्ही हे सांगतो की दोन वर्षांपर्यंत त्यांचा स्क्रीन स्क्रीन टाईम हा झिरो पाहिजे, म्हणजे अजिबातच त्यांनी नाही बघायला पाहिजे स्क्रीन.
हम्म. हम्म. ओके. हम्म.
त्याच्यानंतर म्हणजे एक निदान चार पाच वर्षांपर्यंत अर्धा तास तुम्ही त्यांना म्हणजे घरच्यांशी कोणाशी तरी व्हिडिओ कॉलवर बोलणं, आजी आजोबांशी एवढं असू शकतं, पण त्याच्यापेक्षा जास्ती नाही.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर जेवढा एज्युकेशनल बेस्ड व्हिडिओज ते एक तासभर बघू शकतात, जेव्हा ते साधारण एक टॉडलर एज ग्रुप म्हणजे शाळेतल्या ह्याच्यात एक दुसरी तिसरीपर्यंत, त्याच्यानंतर मग हळूहळू एखाद तास दोन तास वाढवू शकतो.
हम्म. ओके. हम्म.
जर हे फॉलो केलं गेलं तर शक्यतो जास्तीत जास्त लहान मुलांमध्ये चष्मा लागत नाही.
हम्म.
किंवा काही मुलं असतात जी प्रीमॅच्युअरली जन्माला येतात, म्हणजे ज्यांचा जन्म वेळेच्या आधी होतो, नऊ महिन्यांच्या आधी, त्या मुलांमध्ये थोडासा पडद्याचा विकनेस असतो आणि ज्याच्यामुळे त्यांना लवकर चष्मा लागू शकतो. तर ह्यामध्ये आपण काही करू नाही शकत, पण आपण निदान मुलांना योग्य वयात चष्मा देऊ शकतो. सो ह्याच्यासाठी काय करायला पाहिजे की प्रत्येक वेळेला ज्यावेळेला तुम्हाला असं वाटतंय की तुमचं मूल असं वेगळ्या अँगलनी काहीतरी बघतंय किंवा डोळे बारीक करून बघायचा प्रयत्न करतात, तिरपं बघायचा प्रयत्न करतात किंवा ते कॉन्फिडंट नाही आहेत तेवढं जेव्हा लांबवर बघतात त्यावेळेला त्यावेळेला त्यांना आवर्जून तुम्ही नेत्ररोग तज्ञांकडे चेकअपसाठी घेऊन जायला पाहिजे.
हम्म. हम्म. चांगलं.
आणि काही चष्मे म्हणजे काही वेळेला तिरळेपणामुळे चष्मा असू शकतो की जो एखाद्या प्रकारचा तिरळेपणा असतो मुलांना, लहान मुलांमध्ये, जो की चष्म्याने ठीक होऊ शकतो.
हम्म, हम्म. हम्म.
सो हे सगळे लहानपणी होणाऱ्या गोष्टी आहेत आणि हे थोडंसं लवकर की हा नाही आज उद्या ठीक होईल असा विचार न करता त्यांना योग्य वेळी त्यांना तपासणी करून घेणं हे महत्त्वाचं आहे. अजून एक तिसरी गोष्ट अशी की त्यांना जे स्क्रीन टाईम आहे त्यांचा हा लिमिट ठेवणं हा खूप इम्पॉर्टंट आहे.
बरं.
म्हणजे तुम्ही एक एक तास ते दीड तास, इव्हन ते मोठे झाल्यानंतर त्यांना तुम्ही काही वेळ टी व्ही बघू देऊ शकता, पण जवळून मोबाईल वापरणं ह्यामुळे नंबर जास्ती वाढतो डोळ्यांचा आणि त्याच्यामुळेच मुलांमध्ये मायोपिया जो आत्ता निर्माण होतोय तो जास्ती होतोय.
हम्म. हम्म. हम्म.
इथे मला अजून एक गोष्ट सांगायची की लहान मुलांना कंपल्सरी, जे पूर्वीच्या काळी आपण सांगायचो की एक ते दीड तास तरी त्यांना सनलाईटमध्ये खेळू देत, म्हणजे सूर्यप्रकाशामध्ये, मग तो सकाळचा सूर्यप्रकाश असू दे, अगदी कडक उन्हात नाही पण निदान एक चार ते सहाच्या वेळात तरी, कारण जेवढा वेळ ते सूर्यप्रकाशात खेळतील ह्याच्यावर खूप स्टडीज झाल्यात की त्यामुळे त्यांचा डोळ्यांचा नंबर वाढण्याचं प्रमाण नक्कीच कमी होऊ शकतं.
हम्म. हम्म. ओके.
आणि नंबर वा-, वाढून खूप वाढून त्याच्यावर कंट्रोल करण्यासाठी पण आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे उपाय आहेत जे आपण करू शकतो.
ओके. ओके.
सो लवकरात लवकर जेवढं चेकअप करून घेतील मुलांचं त्या गोष्टी ठीक होतील.
हम्म. अ, डोळ्यांच्या cancer बाबतीत मला बोलायचं होतं.
ओके,
cancer ही एक अशी गोष्ट आहे जी अ, सहजा अ, लोकांना कळत नाही की ती आपल्याला कशी झाली, तर डोळ्यांचा cancer सुद्धा हा त्यातलाच एक भाग आहे.
बरोबर, करेक्ट,
तर त्या बाबतीत जरा सविस्तर सांगू शकाल का?
बरोबर आहे. ओके, सो डोळ्यांच्या cancer च्या बाबतीत लोकांना फार माहिती नसते. काही वेळेला आम्ही जे बघतो की त्याच्यामध्ये खूप लहान मुलांना पण डोळ्यांचे कॅन्सर्स असतात वेगवेगळ्या प्रकारचे.
हम्म.
सो जे आम्ही सांगतो की जेव्हाला डोळ्यां डोळ्यांचं जे बुबुळ आहे लहान मुलांचं, की डोळ्यांची बाहुली आहे ती पांढऱ्या रंगाची जेव्हा दिसायला लागते अगदी लहान मुलांमध्ये, त्यावेळेला तुम्ही लगेचच नेत्ररोग तज्ज्ञांकडे घेऊन या किंवा ॲटलिस्ट तुमच्या पीडियाट्रिशियनला दाखवा, कारण हा जो डोळ्यांचा cancer आहे हा पूर्णपणे बरा होतो. कारण हा कसा आहे की ज्यावेळेला आपण लवकर त्याचं निदान करतो त्यावेळेला हा डोळ्यांपाशीच लिमिट राहून त्याचा पसरण्याचं प्रमाण कमी होतं.
हम्म.
ओके, सो लहान मुलांमध्ये जो होणारा cancer आहे हा लवकरात लवकर जर तुम्हाला समजला की डोळ्या मुळा-, मुलांचे डोळे तिरळे व्हायला लागलेत किंवा त्यांचे डोळे अचानक पांढरट दिसायला लागलेत आणि त्यांची बाहुली पांढरी दिसून मोठी होतीये डोळ्याची, हे सगळं दिसायला लागलं तर मुलांना लवकरात लवकर डॉक्टरांकडे घेऊन येणं हा सगळ्यात चांगला एक हे आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानुसार अजून एक असतं की जेव्हा मोठ्या माणसांमधले cancer आहेत की जे कुठल्या ना कुठल्या केमिकलशी संबंधित काम करतात किंवा ज्यांचं लाईट एक्सपोजर म्हणतो आपण की जे खूप वेळ उन्हामध्ये काम करतात, अशा सगळ्या यू व्ही रेडिएशन हे कायम cancer चं डेव्हलपमेंटसाठी खूप इम्पॉर्टंट गोष्ट समजली जाते.
ओके. हम्म. हम्म. हम्म.
सो ज्या वेळेला तुमच्या डोळ्यामध्ये एखादी गाठ आहे, जे मी सुरुवातीला पण सांगितलं की एखादी गाठ आहे की जी जात नाही आहे, खूप वर्ष तशीच आहे, ती साईजमध्ये वाढायला लागली आहे किंवा त्याच्यामध्ये कलरमध्ये चेंज व्हायला लागलेत, अशा वेळेला तुम्ही डॉक्टरांना दाखवणं गरजेचं आहे. ही जी दर्शनी भागात दिसते म्हणजे डोळ्यांच्या पापण्यांवर किंवा तिकडे, काही वेळेला पापण्या झुकलेल्या पण असू शकतात डोळ्यांच्या गाठींमुळे, किंवा मग तुमच्या डोळ्यांचा साईज वाढतोय, म्हणजे जे थायरॉईडमध्ये काही तुम्ही लोकांना बघितलं असेल की ज्यांचे डोळे थोडेसे मोठे आणि असे बाहेर आल्यासारखे दिसतात.
हम्म. हम्म. हम्म.
त्या केसेसमध्ये सुद्धा कधी कधी डोळ्यांचा cancer असण्याची शक्यता असते डोळ्यांच्या मागच्या बाजूला.
हम्म, हम्म.
सो ह्या सगळ्यांचं निदान जर लवकर झालं तर आपण त्यांच्यावर चांगले उपचार करू शकतो आणि डोळ्या मेन म्हणजे आपली दृष्टी वाचू शकते आणि त्याचप्रमाणे आपण हा cancer पण लवकर बरा करू शकतो.
ओके.
सो त्याच्यामुळे जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आपल्याला दिसायचं काही प्रमाणात कमी झालं आहे किंवा एखादी गाठ आपल्या डोळ्यामध्ये कुठेतरी आहे जी आपल्याला दिसतीये किंवा तुमचा डोळा बाहेर आल्यासारखा वाटतो, अशा कुठल्याही गोष्टी, प्रत्येक गोष्ट cancer असेलच असं नाही, पण कधीही त्याच्याबद्दल सल्ला घेतलेला हा काहीच वाईट नसतो.
हम्म, हम्म.
सो म्हणजे cancer हा डोळ्यात पण होऊ शकतो आणि तो आपण चांगल्या प्रकारे ट्रीट करू शकतो, हे मला मेन सांगायचं आहे तिथे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि अजून एक गोष्ट सांगायची ती म्हणजे पापण्यांच्या आजाराबद्दल, की जसं मी आता म्हटलं की झुकलेल्या पापण्या असू शकतात काही वेळेला, म्हणजे जेव्हा मुलं जन्माला येतात त्यावेळेला त्यांचे डोळे पूर्ण प्रमाणात उघडू शकत नाहीत किंवा ते असे अर्धवट झोपलेल्या ह्याच्यामध्ये दिसतात.
हम्म. हम्म.
ह्या सगळ्या ह्याच्यावर आता खूप चांगले उपचार आहेत आपल्याकडे, म्हणजे पूर्वीच्या काळी पण होते, पण काही अंधश्रद्धा म्हणा किंवा काही समजुती असतात अशा की ऑपरेशन करून ह्या गोष्टी नीट होत नाहीत किंवा त्या गोष्टी एक लक म्हणून मानल्या जातात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अशा सगळ्या गोष्टींमुळे पूर्वीच्या काळी तिरळेपणा किंवा पापण्यांचे ऑपरेशन्स त्या मानाने केले नाही जायचे.
हम्म.
आणि ह्या सगळ्यामुळे डोळे आळशी होणं म्हणजे काय, त्याला अम्ब्लायोपिया म्हणतात, जो लहान मुलांमध्ये दिसतो. सो ह्याचं प्रमाण पण आता वाढतंय. सो हे होऊ नये ह्याच्यासाठी हे गरजेचं आहे की तुम्ही डोळ्यांच्या पापण्या किंवा तिरळेपणा आणि लहान मुलांचा चष्मा, ज्या ह्या ती सगळ्या गोष्टी एकत्र आहेत, ह्याच्यावर आपण व्यवस्थित लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि मुलांचं चेकअप लवकर करून घेतलं पाहिजे, लहान मुलांच्या डोळ्यांचं चेकअप.
हम्म.
ओके, हे इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी.
अ, एक अ, छोटीशी रिक्वेस्ट, ओव्हरऑल बेसिक अशा काही घरगुती गोष्टी आहेत का ज्याच्याने आपण डोळ्यांची काळजी घेऊ शकतो दर्शकांसाठी तुम्ही सांगितलं?
Okay, yes. So I think सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट ही आहे की तुम्ही ज्या वेळेला बाहेरून येता किंवा धुळीमधून वगैरे जाऊन येता त्यावेळेला नॉर्मल थंड पाण्याने डोळ्या धुवू शकता, म्हणजे डोळे आणि चेहरा.
ओके.
अगदी डोळ्यामध्ये खूप सपासप काही लोक पाणी मारतात, ही गोष्ट चुकीची आहे. तुम्ही एकदा नॉर्मली जर चेहरा धुतला तुमचा तर तो इनफ आहे आणि त्यावेळेलाच तुमचे डोळे तुम्ही हलकेपणाने साफ करू शकता, एकदम हलके.
हम्म. हम्म, हम्म.
सो असं नाही की खूप दाब देऊन किंवा हे किंवा डोळ्यांमध्ये कुठल्याही प्रकारचं ऑइल किंवा कुठल्याही प्रकारचं तेल आणि तुम्हाला माहिती नसलेले ड्रॉप्स हे डोळ्यात घालू नका. किंवा जे अगदीच म्हणजे मेडिकलमध्ये काही वेळेला ड्रॉप्स दिल्या जातात, बरोबर असतात, पण पण काही वेळेला अशा ड्रॉप्सनी सुद्धा काचबिंदू होणं आणि वेगवेगळे अपाय होऊ शकतात.
हम्म.
सो डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठलीही औषधं वापरू नका, दुसरी गोष्ट.
हम्म.
तिसरी गोष्ट, जे लोक कॉन्टॅक्ट लेन्स वापरतात त्यांनी कॉन्टॅक्ट लेन्स आवर्जून रोज किंवा दर दोन दिवसांनी क्लीन करा आणि कॉन्टॅक्ट लेन्स घालून झोपू नका, ही एक गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
अजून एक गोष्ट म्हणजे आता उन्हाळा वाढलाय, त्याच्या वेळेला प्रॉपर यू व्ही प्रोटेक्शन म्हणजे जे अतिनील किरण आहेत त्यांचं प्रोटेक्शन सर्टिफाईड असलेले गॉगल घ्या.
ओके. हम्म.
कारण नॉर्मली रस्त्यावर जे अवेलेबल आहेत, एक दोनशे तीनशे रुपयाचे गॉगल जरी दिसायला अट्रॅक्टिव्ह दिसत असतील तरी त्यांनी ॲक्च्युली डोळ्यांना उपयोग होत नाही, त्याचा अपायच जास्ती होतो.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे त्यांनी डोळ्यांना एक वेगळ्या प्रकारचा चटका बसणं हे पण होऊ शकतं.
हम्म, हम्म.
सो त्यामुळे सर्टिफाईड गॉगल घ्या, त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करा, because ती इन्व्हेस्टमेंट चांगली आहे तुमच्या डोळ्यांसाठी. आणि अजून एक गोष्ट म्हणजे जे मी मगाशी सांगितलं की स्क्रीन टाईम कमी करा तुमचा, जेवढा शक्य आहे तेवढा स्क्रीन टाईम लिमिट करा आणि झोपायच्या आधी एक अर्धा तास तरी मोबाईल बाजूला ठेवून द्या, म्हणजे मग कसं की तुम्हाला झोप पण चांगली लागेल.
हम्म.
आणि वर्षातून एक वेळेला तरी निदान लहान मुलांचे आणि एका पर्टिक्युलर एज नंतर डोळे चेक करा, हे इम्पॉर्टंट आहे.
हम्म. Thank you so much madam.
Yes, thank you.
अ, खूप साऱ्या प्रश्नांची फार छान पद्धतीने उत्तरं मॅडमनी दिली आहेत. तुम्हालाही दर्शकांमध्ये कुणाला काही प्रश्न असतील तर ते अ, इथे येऊन त्यांना भेटू शकतात. ज्यांना भेटणं शक्य नसेल ते अ, हा एपिसोड जेव्हा पडेल तेव्हा अ, कमेंटमध्ये त्यांचे प्रश्न विचारू शकतात. अ, धन्यवाद मॅडम, पुन्हा एकदा.
Thank you so much.
पुन्हा भेटू डॉक्टर स्टॉकमध्ये.